जिव्हेश्वर भक्त सेवा मंडळा संचलित पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केले जाते. जे श्रीनिवास कनोरे साहेबांनी इथं जी प्रथा मांडून ठेवली त्याच्या अगोदरपासून दरवर्षी अहिल्यानगर ते पैठण ही पायी दिंडी सोहळा इथून निघते रंगपंचमी दिवशी. आज या ठिकाणी 19वं वर्ष होत आहे आणि अतिशय भक्तिभावानी दहिफळे महाराजांच्या सानिध्यात ही दिंडी खेळीमेळीच्या वातावरणात प्रस्थान करते आणि पैठण येथे विश्राम करते. या दिंडीचं प्रमुख दहिफळे महाराजांच्या हस्ते पावन दिंडीचा सोहळा इथं आयोजित होतो. त्यांचा सत्कार सकुळसाळी हित संवर्धक मंडळाचे चीफ चेअरमन ट्रस्टी आशिष घेरडे हे करत आहेत.
भगवान जिव्हेश्वर की जय. भगवान जिव्हेश्वर की जय.
शिरूर नाशिक. हा 41 34. 9:15, 9:30 गाडी लवकर येईल आणि मला.
शासनाने गंगे मातेचं स्नान क्षेत्राच्या प्रदक्षिणा करता जातो. आपल्या दिंडीचा उपक्रम सुरू झाल्यापासून आपण पहिल्यांदा प्रस्थान जे होतं ते दिल्ली गेटमधून व्हायचं. कार्यकारिणी मंडळीने उपनगरामध्ये भगवान जिव्हेश्वराचं मंदिर घेतलं.
उभारणी केल्यानंतर तिथून आपण आता प्रस्थान करतो. केल्यानंतर भगवान जिव्हेश्वराच्या मूळ अधिष्ठानावर दिल्ली गेटमध्ये येतो. चालू वर्षी तिथे थोडंसं कामकाज चालू असल्यामुळे तिथं आपल्याला काही वेळ देता आला नाही, रथ आत नेता आला नाही. त्याच्यानंतर तिथून आल्याच्या नंतर आपण बागडपट्टीमध्ये येतो. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, सांगण्याची आवश्यकता तर नसेल तरी सांगणं गरजेचं आहे. लक्ष्मी नारायण मंदिरामध्ये आपलं ज्यावेळेस आगमन होतं त्यावेळेस तिथली जी काही कार्यकारी मंडळ आहे, सकून साळी हित संवर्धक मंडळ, ते एकदम आपल्या आत्मीयतेने शुद्ध भावनेने सगळ्या वारकऱ्याचे प्रेमाने सेवा करतायत. तेव्हा मी भगवान जिव्हेश्वराच्या, नाथबाबाच्या आणि सगळ्या देवमान्य साधू संतांच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना अशीच सद्बुद्धी भगवान परमात्म्याने भगवंतांनी देत राहो. त्यांचा कोण अशीच भगवान जिव्हेश्वराच्या पालखी सोहळ्यात जाणाऱ्या वारकऱ्याची सेवा घडो, त्याच्याकरता त्यांना दीर्घ आयुष्य प्राप्त हो, सुख शांती लाभो, त्यांच्या जीवनात उत्तर उत्तर प्रगती घडून त्यांच्याकडून अशीच सेवा घडो असं भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि भगवान जिव्हेश्वराचा प्रसाद म्हणून त्यांना नारळ देतो आहे. त्या मंडळाचे कोण प्रतिनिधी असतील त्यांनी असं स्वीकारावं असं त्यांना विनंती करतो.
प्रथमतः ना चेक त्यांना देऊ. हो, या ना.
मातुसरी म्हणजे कनोरेताई त्या दिंडीच्या वतीने चोक स्वीकारावं त्यांनी असं त्यांना विनंती करत आहे.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना वक्रतुंड त्रिनयना तारका माता वाटपाय सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे.
जिव्हेश्वर भगवान की जय. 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 भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
इकडे इकडे
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.